भाजपचा सर्वे आला समोर. मुंबई महापालिका कोण जिंकणार? राज उद्धव एकत्र येण्याचा फायदा कुणाला? राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं रणशिंग काही दिवसातच फुंकलं जाणार आहे आणि त्यामुळे राज्यातील राजकीय वातावरण पुन्हा एकदा तापू लागलं आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर आता निवडणूक आयोगानेही युद्ध पातळीवर तयारी सुरू केली आहे. पावसाळा संपताच म्हणजेच सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये निवडणुकांचं तुफान येणार आहे हे निश्चित आहे. राजकीय पक्षांमध्ये खळबळ उडाली असून प्रत्येकजण आपली रणनीती आणि प्रचार मोहीम आखत आहेत. विशेषतः भाजप, ज्यांनी दिल्ली आणि महाराष्ट्र सत्ता काबीज केल्यानंतर आता मुंबई महापालिकेवर नजर रोखली आहे. एकेकाळी बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेचं गड मानली गेलेली ही महापालिका आता भाजपच्या लक्षाच्या केंद्रबिंदूवर आहे. मुख्यमंत्री आणि भाजप नेते देवेंद्र फडणवीस यांनी आधीच जाहीर केलं आहे, महायुती म्हणून निवडणूक लढवणारच आणि त्यानुसारच आता जागा वाटपाचं गणित आखलं जात आहे. सूत्रांनुसार मुंबईमध्ये भाजप मोठा भाऊ आणि शिंदेची शिवसेना लहान भाऊ. कारण भाजपकडे सध्या सर्वाधिक नगरसेवक आहेत, तर शिंदे गटाकडे जवळपास 40 माजी नगरसेवक. त्यामुळे भाजपने आता 150 प्लसचा नारा दिला आहे आणि हे काही स्वप्न नाही, तर त्यांचं आतल्या गोठातलं पक्क गणित आहे. ठाण्याचा हिशोब मात्र उलटा, तिथं शिवसेना मोठी आणि भाजप लहान. प्रत्येक मतदारसंघात स्थानिक ताकद पाहून सत्तेची बेरीज केली जात आहे. या सर्व रणधुमाळीत भाजपने एक जबरदस्त सर्वे केला आहे. विशेष म्हणजे सध्या सुरू असलेल्या राजकीय चर्चांना अनुसरून भाजपने मनसे प्रमुख राज ठाकरे आणि शिवसेना UBT पक्ष एकत्र आल्यास काय परिणाम होईल यावरही सर्वेक्षण केलं आहे. विशेष म्हणजे यामध्ये एक गुप्त बाब स्पष्ट झाली आहे. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे जर एकत्र आले तरीही भाजपला फारसा फरक पडणार नाही, असे या सर्वेतून बाहेर आलं आहे. ठाकरे बंधू एकत्र आले तरी भाजपच्या जागावर परिणाम होणार नसल्याचं या सर्वेत स्पष्ट झालं आहे. उलट 227 पैकी 150 पेक्षा जास्त जागा भाजपने लढवल्या तर विजय जवळच आहे, असंच या सर्वेचं निष्कर्ष आहे. दुसरीकडे मनसे शिवसेना युतीबाबतही हालचाली सुरू आहेत. उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांनी उघडपणे युतीचे संकेत दिले आहेत. मात्र मनसे सावध आहे. का तर 2019 मध्ये युतीचे प्रयत्न केले तरी उद्धव ठाकरेंकडून प्रतिसाद मिळाला नव्हता. एकदा जळालेला हात पुन्हा आगीत घालायचा का, म्हणूनच मनसे अजूनही शांत आणि शहाणपणानं निर्णय घेण्याच्या मूडमध्ये आहे. चर्चा आहे की काही मध्यस्थ नेते दोन्ही पक्षांच्या नेत्यांमध्ये गुप्त बैठकांचं आयोजन करत आहेत, पण अद्याप अधिकृत घोषणा झाली नाही. एक गोष्ट मात्र निश्चित, मुंबई महापालिकेचं रण हे केवळ स्थानिक निवडणूक नसून महाराष्ट्रातील भविष्यातील राजकीय सत्ता समीकरणाचा दिशा निर्धार करणारा मोठा टप्पा ठरणार आहे. आपल्याला काय वाटते, शिवसेनेचा बालेकिल्ला भाजप आपल्या ताब्यात घेणार का? कमेंटमध्ये नक्की कळवा.